दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या कुरघोडीखोर पाकिस्तानला पराभूत करत भारताचं ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याचा पुनरुच्चार संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केला आहे. ते आज लोकसभेत ऑपरेशन सिंदूरवरील चर्चेला सुरुवात करताना बोलत होते. पाकिस्तानच्या विनवणीवरूनही कारवाई केवळ थांबवली आहे, पुन्हा आगळीक झाली तर ताकदीनिशी ती सुरू केली जाईल असं सांगतानाच भारत अण्वस्त्रांच्या धमक्यांना मोजत नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं.
ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय हवाई दलाचे प्रचंड हल्ले, नियंत्रण रेषेवर भारतीय सैन्यानं दिलेलं जोरदार प्रत्युत्तर आणि नौदलाच्या हल्ल्यांच्या भीतीमुळे पाकिस्तानला नमतं घ्यावं लागलं आणि पाकिस्तानचा हा पराजय त्यांचं केवळ अपयश नाही तर त्यांच्या लष्करी क्षमतेचा आणि मनोबलाचा पराभव आहे, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी लोकसभेत सांगितलं. ऑपरेशन सिंदूरवरील चर्चेला सुरुवात करताना ते बोलत होते. जेव्हा भारतीय हवाई दलानं अनेक पाकिस्तानी हवाई तळांवर हल्ला केला तेव्हा पाकिस्ताननं पराभव स्वीकारला आणि हा संघर्ष थांबवण्याची विनवणी केली. त्यानंतर दक्षतेसह ऑपरेशन सिंदूर केवळ थांबवण्यात आलं. जर भविष्यात पाकिस्तानकडून काही गैरप्रकार घडला तर ऑपरेशन पुन्हा सुरू केलं जाईल आणि त्यासाठी आपली सैन्य दलं सगळ्या आघाड्यांवर सज्ज आहेत, असं संरक्षण मंत्र्यांनी सांगितलं. या कारवाईचा उद्देश दहशतवादी तळांना आणि त्यांच्या समर्थकांना लक्ष्य करून ते नष्ट करणं हा होता. संघर्षापूर्वी आणि संघर्षादरम्यान निश्चित केलेली सर्व राजकीय आणि लष्करी उद्दिष्ट भारतानं पूर्णपणे साध्य केल्यानंतरच भारतानं कारवाई थांबवली. त्यामुळे कोणाच्या दबावाखाली ही कारवाई थांबवण्यात आली असं म्हणणं किंवा मानणं निराधार आणि पूर्णपणे चुकीचं आहे, असं ते म्हणाले.
भारत ने कार्रवाई इसलिए रोकी क्योंकि कॉन्फ्लिक्ट के पहले और उसके दौरान जो भी पॉलिटिकल और मिलिट्री ऑब्जेक्टिव्स तय किए गए थे उसे हम पूरी तरह से हासिल कर चुके थे। इसलिए यह कहना, यह मानना कि यह ऑपरेशन किसी दबाव में रोका गया था, यह बेबुनियाद है और सरासर गलत है। अध्यक्ष, जब भारतीय वायुसेना ने पाकिस्तान की मल्टीपल एयरफील्ड्स पर करारा प्रहार किया तो पाकिस्तान ने हार मान ली और हॉस्टिलिटीज रोकने की उन्होंने पेशकश की। यह पेशकश इस कैविएट के साथ स्वीकार की गई हम लोगों के द्वारा कि यह ऑपरेशन केवल पॉज किया गया है, स्थगित किया गया है, यह ऑपरेशन समाप्त नहीं हुआ है। अध्यक्ष महोदय, अगर पाकिस्तान की ओर से भविष्य में कोई भी मिस एडवेंचर हुआ तो यह ऑपरेशन, अध्यक्ष महोदय, मैं सदन को आश्वस्त करना चाहता हूं, दोबारा प्रारंभ होगा।
आपल्या हवाई संरक्षण प्रणाली, ड्रोनरोधी प्रणाली आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणांनी पाकिस्तानचा हल्ला पूर्णपणे हाणून पाडला. पाकिस्तान भारताच्या कोणत्याही लक्ष्यावर हल्ला करू शकला नाही आणि कोणत्याही महत्त्वाच्या मालमत्तेचं नुकसान करू शकला नाही.
भारताची किती विमानं पाडण्यात आली हा विरोधकांचा सततचा प्रश्न आपल्या राष्ट्रीय जनभावनांचं योग्य प्रतिनिधित्व करत नाही. विरोधकांनी सरकारला एकदाही विचारलं नाही की भारतीय सैन्यानं शत्रूची किती विमानं पाडली, असा सवाल करत संरक्षण मंत्र्यांनी विरोधकांचा समाचार घेतला. ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाला आहे याचा पुनरुच्चार राजनाथ सिंग यांनी केला.
कभी कभी हमारे प्रतिपक्ष के लोग ये पूछते रहे हैं कि हमारे कितने विमान गिरे. मुझे लगता है उनका यह प्रश्न हमारी राष्ट्रीय जनभावनाओं का सही से प्रतिनिधित्व नहीं कर रहा है. मुझे लगता है उन्होंने एक बार भी हमसे यह नहीं पूछा कि हमारी सेनाओं ने दुश्मन के कितने विमान मार गिराए. यदि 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 उन्हें प्रश्न पूछना ही है अध्यक्ष महोदय, तो उनका प्रश्न यह होना चाहिए, क्या भारत ने आतंकवादी ठिकानों को तबाह किया? तो उसका उत्तर है हां, हां.
भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूर ही ऐतिहासिक लष्करी कारवाई केली. ही केवळ लष्करी कारवाई नव्हती, तर भारताच्या सार्वभौमत्वाचं, अस्मितेचं, देशातील नागरिकांप्रती असलेल्या आपल्या जबाबदारीचं आणि दहशतवादाविरुद्धच्या आपल्या धोरणाचं प्रभावी आणि निर्णायक प्रदर्शन होतं. भारतीय हवाई दलानं पश्चिम आघाडीवरील पाकिस्तानचे विमानतळ, कमांड अँड कंट्रोल सेंटर, लष्करी पायाभूत सुविधा आणि हवाई संरक्षण प्रणालींना लक्ष्य केलं. तसंच केलेल्या सुव्यवस्थित हल्ल्यांमध्ये 9 दहशतवादी तळांवर अचूक हल्ला करण्यात आला. एका अंदाजानुसार या लष्करी कारवाईत 100हून अधिक दहशतवादी, त्यांचे प्रशिक्षक, हँडलर आणि सहकारी मारले गेले आहेत. त्यापैकी बहुतेक जण जैश ए मोहम्मद, लष्कर ए तय्यबा आणि हिजबुल मुजाहिद्दीन यासारख्या दहशतवादी संघटनांचे होते, अशी माहिती संरक्षण मंत्र्यांनी दिली. भारतानं केलेली कारवाई पूर्णपणे स्वसंरक्षणार्थ होती. ती चिथावणीखोर किंवा विस्तारवादी नव्हती. या ऑपरेशनचा उद्देश सीमा ओलांडणं किंवा इथला प्रदेश ताब्यात घेणं नव्हता, तर पाकिस्ताननं वर्षानुवर्ष जोपासलेल्या दहशतवादाची पाळंमुळं नष्ट करणं हा होता, असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत पूर्वीसारखा देश नाही. आज कागदपत्रांची जागा निर्णायक कारवाईनं घेतली आहे. आज भारत सहन करत नाही तर प्रतिसाद देतो. आज भारत दहशतवादाच्या मुळाशी जातो आणि तो उपटून टाकण्याची क्षमता भारताकडे आहे, असं सांगत त्यांनी भारतीय सैनिकांच्या शौर्याचा गौरव केला. ऑपरेशन सिंदूर दरम्यान देशातील सर्व राजकीय पक्षांनी सर्व विचारसरणी आणि मतभेद बाजूला ठेवून राष्ट्रासोबत, सैनिकांसोबत आणि सरकारसोबत एकता दाखवली. हे या देशाच्या लोकशाहीचं सौंदर्य आहे, असं त्यांनी सांगितलं.
ही वेळ एकत्र येऊन आपली सुरक्षा, सार्वभौमत्व आणि स्वाभिमानाचं रक्षण करण्याचा आपला संकल्प मजबूत करण्याची आहे. आपली सामाजिक आणि राजकीय एकता ही आपली सर्वात मोठी ताकद आहे, हे आपण लक्षात ठेवायला हवं. भारत आपल्या मातृभूमीचं रक्षण करायला वचनबद्ध आहे, असा स्पष्ट संदेश दहशतवादाचं समर्थन करणाऱ्यांना मिळाला आहे. त्यामुळे पक्षीय मतभेदांवरून वर उठून आपण हा राष्ट्रीय संकल्प बळकट करूया, असं आवाहन संरक्षण मंत्र्यांनी आपल्या भाषणाचा समारोप करताना केलं.